आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज मालमत्तेविरोधी गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराचा बिमोड करणार सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीतील मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी मालमत्ते विरोधाच्या गुन्ह्याबाबत माहिती पोलिसांना द्यावी असे आवाहन महात्मा गांधी चौक पोलिस ठाण्याचे सहायक पोलीस पोलीस निरीक्षक श्री संदीप संदीप शिंदे यांनी आहे माननीय अधीक्षक अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर उपविभागीय पोलिस अधिकारी श्री प्रनिल गिल्डा यांच्या येथील आदेशावरून मालमत्ताविरोधी गुन्हे मोडीत काढणे संदर्भात मिरज येथील सालिब मुस्तफा शेख राहणार निपाणीकर कॉलनी यांची यामा आर फिफ्टीन स्पोर्ट्स मोटरसायकल कर्नाटकातील चोरट्यांनी चोरली होती त्याचा छडा लावून संशयित मोटरसायकल चोर मंजुई यमनप्पा मादर व चोवीस रनार कोलार व त्याचा साथीदार चंद्रशेखर उर्फ चेतन मल्लप्पा मुद्दीन मनी राहणार नागर्द आणि कोलार या दोघांना ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरीबाबत अधिक चौकशी केली असता चोरी केल्याचे कबूल केले व त्याच्याकडील यामा आर फिफ्टीन स्पोर्ट्स मोटरसायकल ताब्यात घेण्यात आले ते जप्त करण्यात आले संशयितांची कसून चौकशी करण्यात येत आहे गांधी चौक पोलीस ठाण्याअंतर्गत नागरिकांनी मालमत्ता गुन्ह्याबाबत नागरिकांनी तक्रारी देण्याचे आवाहन करण्यात आले आहे लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा